सोमवारी दुपारी 2 ते 1:30च्या दरम्यान Chikhaldara शहरात अंगणवाडी सेविकांनी शासनाच्या विरोधात नारेबाजी करीत रॅली काढत 100 ते 200 महिला या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या व आपल्या हक्कासाठी शासनाच्या विरोधात आंदोलन करत होत्या. अंगणवाडी सेविकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये प्रामुख्याने अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचारी घोषित करावे असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असून त्या आदेशाचे पालन करावे, त्या अनुषंगाने वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधी आदी सामाजिक सुरक्षा इत्यादी सर्व लाभ देण्यात यावे. तसेच अंगणवाडी सेविकांना दरमहा 26,000 रुपये व मदतनीस यांना 20,000 रुपये मानधन देण्यात यावे, यासह इतर भत्ते मंजूर करण्यात यावे. आहाराचा 8 रुपये दर अत्यंत कमी असून त्यामुळे कुपोषण निर्मूलन होण्याऐवजी उलट त्यात वाढ होत आहे. तरी हा दर सर्वसाधारण बालकांसाठी 16 व अतिकुपोषित बालकांसाठी 24 रुपये असा करावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तीव्र अंगणवाडी सेविकांच्या व कर्मचाऱ्यांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन आपण सर्व वरील विषयांवर तातडीने विचार करावा व शासनाने मानधनात वाढ करावी, तसेच इतर मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात अशी मागणी या निवेदनाद्वारे अंगणवाडी सेविकांनी महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात निवेदन सोपविले असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहण्याची ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. निवेदन देतेवेळी बहुसंख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या.
मागण्या आहेत. त्यामधील प्रमुख मागणी आहे की आम्हाला मानधन नको, वेतन हवे. आणि जर मानधन वाढवलं तर आम्हाला ते भरपूर प्रमाणात म्हणजे 26,000पर्यंत आमचं मानधन सरकारने वाढवून द्यावं असा आमचा सगळ्यांचा विचार आहे. त्याचप्रमाणे आम्ही इतके वर्ष सर्व्हिस करून आम्हाला पेन्शन नाही आहे, तर आम्हाला एक रकमी पेन्शन मिळते, पण आम्हाला महिन्याची पेन्शन पाहिजे, तरी आम्हाला प्रत्येक महिन्याला पेन्शन मिळावी अशी आमची एक मागणी आहे. त्यानंतर आमचा जो पोषक आहार येतो तो आम्हाला फक्त 8 रुपयाप्रमाणे मिळतो, तर त्याच्या आम्हाला 16 रुपये द्यावे. त्याचप्रमाणे आजाराची रजा आमच्या बायाला मिळत नाही, तर आजाराची रजा पण मंजूर करण्यात यावी अशी आमची एक मागणी आहे. अशा प्रकारे आमच्या मागण्या आहेत.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.